नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की पंधरा ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. पण पंधरा ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा ऑक्टोबर नंतर सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर जर जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की पंधरा ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. पण पंधरा ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. आणि या तेजीमध्ये आपला जो बाजार भाव आहे तो देशांतर्गत बाजारात कुठून कुठपर्यंत पोहोचणार सोयाबीनचा, हे सुद्धा आजच्या व्हिडिओत मित्रांनो जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो भाव आहे तो सातत्यानं तेजी दाखवतोय. ज्या वेळेस अमेरिकेमध्ये व्याजदरात कपात करण्याचा निर्णय घेतला तेव्हा बाजारभाव सीबॉटवरती दहा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत होता आणि तिथून त्याच्यामध्ये एकतर्फी तेजी येत बाजारभाव सध्या दहा पॉईंट चौसष्ट डॉलर प्रति बुशेल्सच्या आसपास दिसतोय. आणि भविष्याचा जर विचार केला तर बाजारभाव पातळी एकतीस ऑक्टोबरपर्यंत आपल्याला शंभर टक्के या ठिकाणी अकरा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत पोहोचताना दिसेल. आंतरराष्ट्रीय बाजारातील ही जी तेजी याचा सकारात्मक परिणाम देशांतर्गत बाजारात होऊन देशातील बाजारभाव सुद्धा शंभर टक्के वाढणार. आणि त्याचबरोबर पंधरा ऑक्टोबर नंतर मोदी सरकारची हमी भावावरती जी सोयाबीनची खरेदी सुरू होणार आहे त्याचाही सकारात्मक परिणाम होऊन पंधरा ऑक्टोबर नंतर बाजारभावात प्रचंड तेजी दिसू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, सोयाबीन जे आहे त्याच्यावरती सरकार पंधरा ऑक्टोबर नंतर ऐतिहासिक महानिर्णय घेऊन अनुदान देण्याची शक्यता आहे. कशावर? तर सोयाबीन निर्यातीवर. असं घडलं तर आपल्याला आणखीन तेजी दिसू शकते. आणि ओव्हरऑल या सिच्युएशनमुळं पंधरा ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात बाजारभाव जे आहेत ते सोयाबीनचे बाजारभाव शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी मित्रांनो किती रुपयांनी, तर तब्बल तीनशे रुपयांनी वाढताना दिसणार आहेत. आणि अशा परिस्थितीत मग तुम्ही विचारलं की जो बाजारभाव आहे तो तीनशे रुपयांनी वधारणार, मग तीनशे रुपयाची ही वाढ झाली तर बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? तर लक्षात घ्या, पंधरा ऑक्टोबर नंतर बाजारभाव जो तीनशे रुपयांनी वाढणार तर बाजारभाव पातळी सध्या जी देशांतर्गत बाजारात चार हजार सातशे ती या ठिकाणी वाढून पाच हजार पार जाण्याची शक्यता आहे. आणि बाजार पंधरा ऑक्टोबर नंतर पाच हजार गेला तर आश्चर्य पण वाटायला नको. पण पंधरा पाच हजाराच्या भावावर विक्री करायची अथवा नाही, तर या प्रश्नाचं उत्तर आहे की पाच हजाराचा जो भाव आहे मित्रांनो, तर इथं आपण गरजेपुरतं सोयाबीन विक्री करायला हरकत नाही आणि शिल्लक सोयाबीन आपण दिवाळीनंतर विकायचं, ज्याच्यामुळं आपला शंभर टक्के फायदा होणार. कारण भविष्यात भाव वाढला तर वाटेल बरं झालं मी काही ना काही सोयाबीन शिल्लक ठेवलं, आणि भाव कमी झाला तर वाटेल बरं झालं मी काही ना काही विकलं होतं. म्हणजे आपण टप्प्याटप्प्याने विक्री करणं हाच आपल्यासाठी फायद्याचा मूळ मंत्र. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.